नमस्कार मित्रांनो, जयवंत आवटे या चॅनेलवरती आपलं मनापासून स्वागत आहे. 2-3 महिन्यापूर्वी असं वाटायला लागलं आम्हाला घरामध्ये की आपण साहित्याबद्दलचे जे जे काही माहिती आहे, कथा आहे, ते यूट्यूब चॅनेलला आणि इंस्टाला टाकाव्या. पण सुरुवातीला आम्ही विचार केला ना, आम्हाला वाटायला लागलं की हे आजकाल साहित्याबद्दलची एवढी प्रेम राहिलेलं आहे का, कथेबद्दल तेवढी ओढ राहिलेली आहे का, आणि जर आपण यूट्यूबला टाकलं, इंस्टाला टाकलं तर लोक त्याला असा भरभरून प्रतिसाद देतील का? परंतु कोमल म्हणले काय नाही, आपण एक प्रयत्न तर करूया.
हां, मग त्यानंतर आम्ही प्रयत्न केला आणि यूट्यूबवरती आपले व्हिडिओज अपलोड करत गेलो, कथाकथनाचं काही व्हिडिओ टाकत गेलो. त्यानंतर विचार तरंगच्या माध्यमातून सुद्धा आपले विचार तरंग या यूट्यूब चॅनलवरती मांडले गेले आणि आपण सर्वांनी खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद देऊन आपले यूट्यूबचे 6,750 सबस्क्रायबर्स आणि इंस्टाग्रामचे 12,000 फॉलोअर्ससुद्धा कंप्लीट झाले. त्याचबरोबर काही काही व्हिडिओज आहेत आपले की त्याच्या 10 लाखपेक्षा व्ह्यूज पण जास्त झालेले आहेत. असंच आम्हाला नेहमी चांगल्या प्रकारे तुम्ही साथ द्या. आम्ही सुद्धा तुम्हाला चांगल्या प्रकारे अजूनसुद्धा साहित्यातील नवीन नवीन गोष्टी, कथा, अजून काही विचार असतील तर ते नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू.
खरं म्हणजे आम्हाला खरोखर असं वाटत नव्हतं की अशा पद्धतीचा इतका चांगला प्रतिसाद मिळेल. खूप धन्यवाद की आपण सगळ्यांनी स्वीकारलं. फोनचं तर ह्या 3 महिन्यामध्ये कळना झालं की खरोखर 20 वर्ष कथाकथन करत होतो, 20 वर्ष ग्रंथालयाशी निगडीत होतो, परंतु त्या कार्यक्रमापुरतंच मर्यादित ते प्रतिक्रिया असायची. परंतु आज दिवसभरातून असंख्य फोन येत आहेत आणि आम्हाला यूट्यूब चॅनेल आणि इंस्टा खूप आवडतंय म्हणून लोक सांगतायत. खऱ्या अर्थानं भरून पावल्यासारखं वाटतंय. असंच प्रेम, असाच स्नेह.
तुम्ही चांगल्या प्रकारे कमेंटसुद्धा करतायत. असंच नेहमी आम्हाला साथ द्या. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपले नवनवीन व्हिडिओज नवीन येत राहतील कायम इंस्टाग्रामवरती, यूट्यूबवरती. त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा.
धन्यवाद.
धन्यवाद.